हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता मी आली माझ्या माहेरी अचानक आणि बघा, गाडीत सुद्धा मला भ्या वाटतंय हे जो कातड्याचं हे बघा. आणि आणि ना मम्मीला पप्पाला कोणाला सांगितलं नाही की आम्ही येतोय म्हणून.
काकडे फेकून देऊ नको गाडीला.
अचानक ठरलं की जाऊ म्हणलं घरी, चला. तर चाललंय बघा, मम्मीला पप्पाला अजिबात माहित नाही. बघू कशी रिॲक्शन येते त्यांची. हे बघा रस्ता आता तरी जरा बरा झालाय पावसामुळं.
पाऊस
तुम्ही आलता तेव्हा कसं होता?
पावसाने मागल्या वेळेस कसलं चिखलच होता ना करायला.
कसं झालं चिखल. हा होय, आजी लय दिवसात नाही येत असेल.
कडनी चाललं जाऊ. हा, लय दिवसात आले, तुलाच न्यायला आली होती.
मला न्यायला चालता तुम्ही लग्नाच्या वेळेस <laughs> मला न्यायला आलता.
नाही तुला याला आले होते की नाही?
लग्नाच्या वेळेस होय.
हा मग अहो त्याच्यावर आता लग्नाच्या वेळेस मला न्यायला
किती वेळा आले आणि किती वेळा सोडलं.
तुला न्यायला आले होते, शेजारी घेऊन न्यायला आले.
आलते, त्याच्यावर आता आल्या, त्याच्या आधी आलते की. हा, शिदुरी घेऊन यायला आले, त्याच्यावर आता आले, त्याच्या आधी पण आलत्या.
कोणत्या सणाला आलते मध्ये? मध्ये नाही, ते देवाचं करायला.
चला
देवाचं काय आलते, देवाचं तुझ्या
देव देव. चला आता जाऊयात घरी, बघू कोण कोण आहे
तुझं करायला आले.
आहेत का पण बघ, नाही तर पोपट
घरी. हा?
उगा हेलपाटा व्हायचा आपल्याला नाही.
ओढायचा आपला.
मम्मी बाबा गावात आहेत का इथं काय माहित. असत्यान असत्यान. हा दरवाजा उघडाय मला दिसला,
तिथं दिसलं.
खिडकी तर उघडी. हा आता जाऊ आपण गपचूप गपचूप, <laughs> चुप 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 चुप, कोणी बोलू नका, चुप चुप जायचं. आलो बघा घरी मस्त पैकी. ड्रायव्हर मम्मी
थांबा. टक टक मम्मी टक.
टक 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 टक.
ते ते
माहिती नाही, एवढा आवाज नाही काय केला त्याला गाडीवाल्याला. तिला आवाजच नाही गेला.
कशी बघते कशी बघते कशी बघते कशी बघते कशी बघते.
तिला कळच नाही कोण आलंय.
कोणाच आलंय ते का उठा नाही पण.
ड्रायव्हर तिला कळत नाही कोणा. तिथून हसती या. चला चला चला, आम्ही आलो जिंतीला. आला का असतं का तिथून आला का करते या सरप्राईज.
सरप्राईज सरप्राईज.
मग
सरप्राईज मी म्हणते या, कॅमेरा दिसतोय, कोण आले नक्की? गाडी तर ओळखीची नाही.
धरा
हा?
मग
सरप्राईज. तर बाबा खाली आहेत काय?
पप्पा नाही तर.
नाही बाई, कुठे येतं?
पप्पा गावात आहेत. कस काय सांगितलं नाही, म्हणलं नाही का? चाललो होतो आम्ही गपचीप, पण म्हणलं वळून जावा.
बघा तिकडे कॅमेराकडे तरी बघा.
अचानक म्हणते कोण आले, ओळखीच तर नाही, कॅमेरा तर दिसतोय, फॅन बिन आले का कुठलं काय बघते, लसूण लावते मी.
होय.
हा, तू म्हणले ना माझ्या पण वाटणीचा लावू.
हा, मग काय.
माझ्या मावशी राहिली.
आता राहू दे जवळ जरा.
अजून नाही, एवढंच चाललंय.
अजून नाही, एवढीच जावं आहे की.
एवढेच आहे.
जावाई बापू आहे की माझं.
ते म्हणले येताना येऊ म्हणलं नको, जाताना जाऊ, पुन्हा येताना नाही यायचं म्हणलं.
मग काय,
चला परत देवावरून येताना
मी ओळखलंच होतं, माहित होणारच नाही.
घरी.
माहिती हा.
मग चला वळा. घरी जातो.
काय गाणी लावून चालू.
सकाळपासून लसूण लावते हो खात.
लावलं का आमच्या वाटणीचा?
मग काय तो लावायला चालेल, चला लावायला बसा पडदेशी आता दोघी पण.
आलोय सरशी.
हाय का नाही तुमच्या वाटणीचं म्हणल्यावरती?
मग काय उपटून न्यायचं नाही तर
हा
पाती पाती लावा, पाती
लावू लागा.
धणं टाकलं, मेथी टाकली, मग एवढाच आता राहिलाय लावायचा.
लावा.
दोन वापर लावलं तर
हा
मांजर कुठे आहेत माझी?
कोणा सकाळ हाकलून लावलंय गोवा मन्याना गोल्याला मारतोय म्हणून.
घरात टीव्ही लावली, इकडे लसूण लावते एकटीच.
हा हा
मग काय,
मनिया.
आम्ही आलो तरी उठा नाही, लसूणच लावते.
अरे पण मला ओळखच नाही की आलं कोण आहे ती. आणि इकडच्या पण गाड्या येतात ना, लावते तिकडं.
तेच.
हा, इथं पटांगण त्यामुळे लावते तर.
आणि गाडी पहिल्यांदाच घेऊन आलात ना तुम्ही. हा तिथं लावते लसूण. तो ती एक वापा लावला, ही एक लावला, तो ती पाठी ठेवली ना
बघा, पप्पाला तर माहिती बी नाही अजून. पप्पा गावातच आहेत वाटतं.
होय, फोन लाव, फोन लाव.
तेवढं आता राहील.
फोन लावते. मी फोन करायला पण माहित पण झालंच आहे.
हे इथं लावलेलं दिसतंय.
म्हणलं जाऊ द्या, डायरेक्ट सरप्राईज.
हा हा तो केला
फुलं कसली भारी आली बघा. येताना उलट झालं अगं माझं.
हे आपण असलं लावलं होतं आहे ना घरी,
काय ग
झालं त्या फुलाचं.
त्याच बघायचं लावायला.
लागली आता लावायची, भिजवायचंय, 2 वाजता लाईट
कसलं हे जवळ
हे बघा कसलं भारी.
जात.
असलं आपल्या घरी आहे का नाही मम्मी?
हाय की, आलंय की.
का ग माझ्या लसणात नाचती होय?
लावलंय का नाचू नको त्यात.
आता माझं झालं की मग तुझ्या लसणात नाचते होय. साईडने चल की त्याला भिजवायचंय. धन टाकलं, मेथी टाकली ह्याच्यातच इसकटून चांगली होती
होय.
मनिया,
एका बाजूला टाकायचं का वापा करून मेथी.
ती पण. तसं पण टाकायचं ह्याच्यात पण चांगली होती.
मनिया.
नाही. मन्या पिण्या मन्या इथं कुठे येतं?
वाफेवर पण टाकली लसणाला अडचण करते.
अहो असतो हे टेरेस वर असतो.
काढायला उठून लगेच लसूण यायच्या आधी.
तेच की. ते रामफळ बघ कसले आलेत.
दिवाळीत रामफळ काढलेली या इकडं.
पलीकडचं लावलं काही तो तेवढं राहिलंय थोडं आता.
रामफळ किती रामफळ लय आलेत बरं का. मग आम्ही मागच्या टायमाला आलतो तेव्हा काही दिसत नव्हतं आहे का नाही.
नव्हतं. आता पप्पांनी सगळं छाटून काढलंय हे. कालच मम्मीने दाखवलं.
छाटिंग मारली का ह्याची?
हा, कालच मम्मीने दाखवलं मला. ते सगळं झापची झाप होतं ना इथं. खाली वाकून जायला येत होतं.
मग काय,
पर खाली टेकलं जमिनीला.
कांदा वगैरे टाकल्यात बुडाला, म्हणजे त्याला औषध टाकलंय. <laughs> औषध नाही, वाळाय टाकलंय.
वाळा टाकलंय. हा, मी याच्यावर चढून काढलं रामफळ.
वाळायला उन्हाला असत कसं. होय, ते व्हिडिओ कोणी कोणी बघितलं सांगा बरं.
नक्की सांगा कमेंट करून. तर बघा आता मी मांजरांना बोलवते पण मांजरं काय येणार तर.
होय, तेच की. काय म्हणते
हे बघा ना कसं दिसते. बघा इकडे ना, हे कळी बघा कशी दिसती, लाल लाल गुलाबी कळी दिसती.
झाड सगळे. हा, उमललेली कळी.
आणि हे बघा फुल कसं दिसतंय
तेच की.
मस्तपैकी.
जांभळी झाड चांगली सावलेलं आहे.
उठं नाही, भूक लागली, तहान
तर
बरं का?
लागली. उठण एवढ्या लवकर गाडी आली तरी उठानाच या. म्हणलं इतक्या पुढं कुणी आणली तर तुझा माने आला तिकडून.
मनिया,
तकमाने आला.
मनिया, चल चल चल.
आला बाय, आला.
कुठे गेलता? कुठे गेलता?
कुठे गेलता? पावडर लावत जा की जरा बाहेर जरा जाताना, बघतीन तुला कोणतरी.
कोण बघायचंय त्याला? बुवा का?
काल त्याला हाणलंय मी, कारण आहे ना, गोल्याच्या माग लागतोय, त्याला लय मारतोय, भांडणं करतोय या.
अगं मा बाबूला, मा बाबूला गोल्याला कुठं लावलं का?
होय.
गुलाबाला फुलं छान आले
माझ्या मोन्या.
हॅलो.
मग काय?
मोठे मोठे आले.
हा, रानात या की. या का व्हिडिओ कॉल उचला.
या बघा बघा कोण कोण आलंय.
उचला की.
न्यायचं का ह्याला आपण गाडीत
येतोय का?
गाडीत नाही येतो का रे?
नेऊ?
तुझी बॅग, कपडे बिपडे काय असतील ते घे आपलं.
सगळं भर. दोस्त
उचलला का?
तुझे बाय बाय कर सगळ्यांना.
बिस्तांना बाय बाय करून ये. हा.
हा, जावाई बापू पण आहेत.
तायशा दिसली का? तायशा एकटी ती काय? बघा माझा म्हण्या बघा.
विनबाई पण आहेत. हा, या लवकर, मग यांना पुढे जायचं या.
बघा माझा म्हण्या.
मला नाही भारी
हा, या लगेच.
मग काय काय नाही हो, कसं ढकलून जसं पडन, कसं कसं ढकलून तसं
गेला की माझ्यापाशी त्यामुळं.
लगेच या.
पडतो हे.
ताशा, तुला काय खायला आणायचं सांग.
हॅलो, या.
जर हातात
काय ना का आणू, या तुम्ही पण लवकर.
लवकर नाही पाहिजे मला, पेट्रोल जायचंय, एक हे करायचंय, कागद द्यायचं, इथं कागद आहे.
हा हा, या लवकर.
घेऊन या लवकर म्हणा.
हा या, या लवकर.
तुला काय आणायचं?
मला होय
केळीचं
केळीचा वेपर्स आणा.
ते मागत होते रुपा म्हणून.
उपास धरल्या.
हा हा, केळीचा
होय, मामीला मागत होते.
देवाला जायचंय, या लवकर म्हणा.
चिप्स आणा. उपास धरलाय मम्मीचा उपास आहे.
पुन्हा माघारी आपल्याला थंड वाजून माघारी यायला लांब जायचं पुढं.
कॅडबरी आणा एक.
कॅडबरी.
अहो माझे एक तर उलट्या होत्या जास्त खाल्लं,
आता तर बिस्किट खाल्लेली पडली बाहेर सगळी.
कशी करते?
अगं बिस्किट खाऊन वाकली.
चुकून चुकून खाल्ल्या मग बरं.
सकाळ सकाळ गोड खाणं तिला म्हणलं होतं ना, जेवण कर म्हणलं होतं.
पित्ताची गोळी आणाय सांग त्यांना येताना.
गोड खाणं, गोड खाल्लं ना की उलट्या होते तर.
बिस्किट खाल्ली गाडीत बसून उलटून टाकली.
अरे बघत वय पशी आल्या उलट केली त्याने.
डबा आणलाय की आम्ही सगळं, बटाट काय दोडका, चपात्या.
हा, केळी चिप्स आणि बटाट्याचे चिप्स आणा.
कानात जाऊन बसलं हे.
मस्त सारखं जात ते.
चला पाणी बिणी प्या.
हा ना की.
हो काय?
लसूण हे बघितला. 2 वाजता लाईट जाते ना, त्याला भिजवायचं, त्याच्यावर लावून घेते पटापट.
2 वाजता लाईट येते का पाणी?
नाही जाते.
जाते, आता चालू आहे.
पप्पा किती खुश झाला बघा.
झालं तयार.
तो तिकडं
ह.
आणि हे बघा कसा बसलाय.
खाली चालू आहे पाणी.
होय.
अ गोटोडिया आपलं भर बॅग, चला.
चोरली जा व्हायला तिने गहू केलाय, ती भिजवती.
त्याला बॅग आहे का पण?
मग आता
चला इच्छा.
दिवस पाणी मस्त 2 वाजता काय माहिती अजून 12 वाजता.
फिर म्हणे तुला बॅग आहे
चला, गप्पा टप्पा चालणार आहे. तर बघूया आता सासरे आल्यानंतर ना निघायचं थोड्या वेळानं पुढच्या प्रवासाला.
म्हण्या. म्हण्या म्हण्या म्हणे शोक झाला असं, मी कसं काय आले अचानक म्हणून.
हाय की? हा काय
तुला बघा की तू शॉक झाली का?
मग.
कोणाला बस वाटतंय, बरं वाटतं
चला आता मम्मी चहा पाणी करते आणि माझा मन इकडं पसरला असा मस्तपैकी. इकडं आजी, इकडं मम्मी.
मला लय चांगलं आहे, बोक्याची बोके आहे काय होय.
हा मग आज नाही खाय सेम तर कसं करते बघा की बघा.
दोनच
असं असं बस.
त्याचं नाव काय दुसऱ्याचं?
गोल्या.
गोल्या.
हम्म.
गोल्या गोल्या. हे म्हणे.
सेम सेम आहेत दोन्ही पण.
धर पाणी.
हो.
खा खा खा.
कसंच आहे ते.
हा. काल मी लसूण ते नाही का फोडत बसली या.
हा.
हो, हात जसा हालून तसा हाताला धरायचा, खेळायचं तिथं माझ्या.
होय. जो तिकडं पाणी भरलं तांब्या. मम्मीने फिल्टरला पाणी लावलंय. इकडं बघा गुलाबाची फुलं. मग अजून काय? ही बघा पानाचं वेल.
खेळायचं नाही बघ ते कसंच नाही.
हिथनं असं चढवायचं आहे काय की.
हा, गोळ्या नाही जास्त जवळ येत.
तर चला, आता आम्हाला पुढं प्रवास करायचा आहे अजून. तोपर्यंतच आम्ही पहिला टप्पा जिंतीत घेतला.
अगं विहिरीचा उपसा नाही ना, त्याच्यामुळं ह्यांच्या लग्नापासून
आणि अजून काय?
काय येते पप्पा येते.
विहिरीचा उपसा नाही.
आता पप्पा येतील, त्यांचं काहीतरी काम आहे, कागदपत्र काहीतरी जमा करायचे, मग येतात.
हा, त्याच्यामुळं मग ते विहिरीचं पाणीच पित नाही.
तर चला, व्हिडिओला करते इथंच एंड. तुम्ही बघत राहा पुढचा ब्लॉग.
लय अंगावर खेळते.
बाय. मी आव का कसं करतोय.